नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारनं अतिरिक्त अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी घोषणांचा धुळा उडवून टाकला. लोकसभा निवडणुकीत शेतकरी नाराजीचा झटका बसल्यामुळं आता राज्यातील महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकांसाठी ताक फुंकून प्यायचा पवित्रा घेतलेला दिसतोय. घोषणाचा पाऊस पाडून शेतकऱ्यांची नाराजी दूर करायची असा चंग महायुती सरकारनं बांधलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मंगळवारी विधिमंडळात तब्बल 94,000 कोटींच्या पुरवणी मागण्या मांडल्यात. त्यात कृषीसाठी 10,000 कोटींच्या मागण्या आहेत. अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण अन्नपूर्णा योजना, बळीराजा वीज सवलत योजनेसोबतच सोयाबीन कापूस अनुदान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. सरकारनं घोषणांचा धुरळा उडवून दिला असला तरीही शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. सरकारची शेतकऱ्यांवर पुतना मावशीची माया असल्याचं दानवे म्हणाले.
या सरकारला शेतकऱ्याचा टाहू ऐकू येत नाही सभापती महोदय. हा शेतकरी खऱ्या अर्थानं बळीराजा आहे. हा आज बळीराजा राहिलेला नाही, कारण सरकारचं धोरण याला कारणीभूत आहे. मग केंद्र सरकारचं धोरण असेल, राज्य सरकारचं धोरण असेल, हे सगळे धोरण जर बघितले, या बळीराजाचं अंगठं मोडणारं धोरण आहे. सरकारचं प्रेम या शेतकऱ्यावरचं पुतना मावशीचं आहे सभापती महोदय. सरकारचं प्रेम खऱ्या आईचं नाही आहे, तर पुतना मावशीचं आहे.
दुष्काळ मदत, अवकाळी अतिवृष्टीचं अनुदान, pik vima, कर्ज पुरवठा, शेतकरी आत्महत्या यावर बुधवारी विधान परिषदेत दानवे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. सरकार घोषणा करतं पण शेतकऱ्यांना लाभ मिळत नाही. सरकारनं घोषणा केलेल्या नुकसान भरपाई, अनुदान आणि मदतीचे अजूनही 10,022 कोटी 64 लाख रुपये राज्य सरकारने रखडून ठेवल्याचे आरोप दानवे यांनी केले आहेत.
त्याचा जर हिशोब लावला तर अजून 10,022 कोटी 64 लाख रुपये शेतकऱ्यांचे शेतपिकाच्या नुकसानीपोटी तर 5,975 कोटी कर्जमुक्त करण्यापोटी एवढे सरकारला देणं आहे. आता याचा तपशिली मी काही ठिकाणी देऊ शकतो. काही रक्कम देतात हे निश्चित आहे, परंतु ते संथ गतीनं देत आहेत. जसं खरीप हंगामाचं दुष्काळ अनुदान संथ गतीनं काम चालू आहे.
यावेळी कृषी मंत्री धनंजय मुंडे सभागृहात उपस्थित होते. दानवे यांनी सभागृहात मांडलेल्या माहितीनुसार राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी म्हणजेच कर्जमाफीसाठी 5,975 कोटी रुपये अजूनही शेतकऱ्यांना दिलेले नाही आहेत. एवढंच नाही तर राज्यात अवकाळी अतिवृष्टी, पूर, वादळ, वारं याचा फटका बसून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. सरकारनं घोषणा केल्या पण मदत मात्र शेतकऱ्यांना अजूनही मिळालेली नाही आहे. राज्यात मार्च ते मे 2023च्या दरम्यान अवकाळी पाऊस झाला. सरकारनं मदत जाहीर केली पण त्यातील 551 कोटी अजूनही शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. सरकारच्या खाद्यतेल आणि कडधान्य आयातीचा फटका शेतकऱ्यांना बसत असल्याच्या वस्तुस्थितीकडेही कृषी मंत्री मुंडे यांचं लक्ष दानवे यांनी वेधलं.
आज सूर्यफूल आणि मोहरीचे 3 लाख टन तेल आयात शुल्क न देता आणण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे स्थानिक बाजारात सर्व खाद्यतेलाचे बाजारभाव कमी झाले. सभापती महोदय, आज MSP वाढ इलेक्शनच्या वेळेस जास्त होती, आता ती पुन्हा कमी झालेली. सभापती महोदय, आज सोयाबीन उत्पादकांची स्थिती काय, बी बियाणाचा सोयाबीनचा भाव काय, सोयाबीनला भाव काय, जर बघितलं सभापती महोदय, प्रचंड प्रमाणात विषमता या सगळ्या विषयामध्ये आताच्या घडीला आहे. सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं आयात निर्यात धोरण जाहीर करतं. हे आयात निर्यात धोरण सुद्धा शेतकऱ्याच्या हिताचं कुठंच सभापती महोदय नाही आहे.
राज्यात शेतकऱ्यांना pik vima मिळत नसल्यानं शेतकरी हैराण आहेत. 2023च्या खरीप हंगामातील पीक विम्याचे 757 कोटी रुपये तर रब्बीतील 72 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले नाहीत, असंही दानवे म्हणाले. राज्य सरकारकडून प्रत्येक वेळी घोषणांचा पाऊस पाडला जातो, पण शेतकऱ्यांना मदत मात्र मिळत नाही, असा शेतकऱ्यांचा आजवरचा राज्य सरकारचा अनुभव राहिलाय. त्यामुळं शेतकरी आत्महत्याचा प्रश्न अधिक गंभीर झालाय. शेतकरी आत्महत्याकडे सरकारचं लक्ष वेधत दानवे यांनी बँकेच्या अधिकाऱ्यांच्या गैरव्यवहारावरून सरकारवर टीका केली. महायुती सरकारच्या काळात 1 जुलै 2023 पासून 8 ते 8,500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं दानवे यांनी सभागृहात सांगितलं. यावेळी कर्ज मंजुरीसाठी बँकेचे अधिकारी शेतकऱ्यांकडून पैसे मागत असल्यानं शेतकरी आत्महत्या वाढत असल्याचं प्रकरण सभागृहासमोर दानवे यांनी मांडलं.
खुटा गाव आहे संभाजीनगर तालुक्यामध्ये. या गावामध्ये एक विठ्ठल नामदेव दाभाडे नावाचा शेतकरी, या शेतकऱ्याने बँकेमध्ये 9.5 लाख रुपये कर्ज मागितलेलं आणि बँक मॅनेजरने 9.5, चांगला शेतकरी होता, 9.5 लाख कर्ज मागतो म्हणजे चांगला, डाळिंबाची शेती होती त्याची. बँक ऑफ इंडियामध्ये त्यांनी कर्ज मागितलं, बँकेने कर्ज द्यायचं कबूल केलं सभापती महोदय, 9.5 लाख रुपये. आणि या शेतकऱ्याला काही मालमत्ता मॉर्गेज करायला सांगितलं, त्यांनी ती मॉर्गेज सुद्धा केली. आणि मॉर्गेज केल्यानंतर आता ज्या अर्थी कर्ज मंजूर झालं त्याच अर्थी मॉर्गेज केलं जातं. मॉर्गेज केल्यानंतर 4 महिन्यानं त्या बँक मॅनेजर, तिथं शिंदे नावाचा एक बँक मॅनेजर आहे, त्यांनी मान्य मुंडे साहेब 1 लाख रुपयाची मागणी त्या शेतकऱ्याकडे केली आणि 1 लाख रुपये दिले तर 9.5 लाख कर्ज डिस्बर्स करतो अशा प्रकारचे त्यांनी सांगितलं. आता आणि त्यांनी खोटं दिलं, माझ्याकडे त्याच्या सिबिलची कॉपी सुद्धा आहे. आता आपण सरकार सांगतं की सिबिल तपासलं जात नाही, सिबिलची गरज नाही, परंतु सिबिलची कॉपी सुद्धा माझ्याकडे आहे मान्य धनंजयजी मुंडे साहेब. ही सिबिल तपासलं आणि जे सिबिल त्याचं चांगलं असूनही ते कमी असं सांगितलं गेलं आणि ते जर कमी असल्यामुळं तुला 1 लाख रुपये दिले तर कर्ज मंजूर करतो असं सांगितलं. या शेतकऱ्यानं दुसऱ्या दिवशी सभापती महोदय आत्महत्या केली.
या शेतकऱ्यांना आत्महत्या केली फक्त बँक मॅनेजरच्या अशा वृत्तीमुळं.
कांदा धोरणातील धरसोड, बियाणे खत बोगस प्रकरण, हमीभाव यावरूनही दानवे यांनी सरकारवर जोरदार टीका केली. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा सध्या शेवटचा आठवडा सुरू आहे. महायुती सरकारचं शेवटचं अधिवेशन आहे. पुढील 3-4 महिन्यात विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्यामुळे महायुती सरकारनं घोषणांची उधळण सुरू केली आहे. घोषणा करूनही शेतकऱ्यांना मदत मिळत नसल्याचं शेतकरी सांगतायत. दानवे यांनी सभागृहात मांडलेली आकडेवारी लक्षात घेता राज्य सरकार घोषणा करून शेतकऱ्यांना झुलवत ठेवत असल्याचंच दिसतंय. केंद्र सरकारच्या आडमुठे धोरण आणि राज्य सरकारची धुळफेक यामुळे शेतकऱ्यांची अवस्था अधिकच बिकट झाली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अलीकडे प्रत्येक भाषणात, प्रत्येक सभेत शेतकऱ्यांसाठी सरकार काम करत असल्याचं सांगत असतात. त्यासोबतच शेतकरी योजनांसाठी हजारो कोटींचा निधी राज्य सरकारनं दिलाय अशी शेखी सुद्धा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मिरवत असतात. पण प्रत्यक्षात मात्र घोषणांचा सुकाळ आणि अंमलबजावणीचा दुष्काळ हीच वस्तुस्थिती दिसते आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला कर्जमाफीबद्दल, दुष्काळ अनुदान, अवकाळीचं अनुदान, त्याची मदत याच्याबद्दल काय वाटतंय? तुमच्या खात्यावरती राज्य सरकारनं दिलेला निधी जमा झालाय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.